नागवडे सहकारी साखर कारखान्याची साठावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळावर उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी सांगितलं की आगामी हंगामात कारखान्याची गाळप क्षमता वाढवण्याचं नियोजन असून इतर कारखान्यांच्या तुलनेत शंभर रुपये अधिक दर नागवडे कारखाना शेतकऱ्यांना देण्याचा निश्चित प्रयत्न करेल. मागील हंगामात गाळप झालेल्या ऊसाबाबत सभासदांना टनाला दोनशे पन्नास रुपये अतिरिक्त रक्कम देऊन दिवाळी गोड करण्याची हमी त्यांनी दिली. नागवडे म्हणाले की कारखान्यात वेळेवर ऊसाचे पैसे तसेच कामगारांचे पगार दिले जातात, त्यामुळेच नागवडे कारखाना जिल्ह्यात चांगलं काम करणारा आदर्श कारखाना म्हणून ओळखला जातो. तथापि परिसरात खासगी कारखान्यांचे जाळे वाढल्यानं गाळपात काही अडचणी येतात, त्यामुळे सभासदांनी आपला जास्तीत जास्त ऊस नागवडे कारखान्याला द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. यंदा सुमारे तीस हजार सभासदांना साखर वाटप केलं जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. दरम्यान घोड धरणावरील पाण्याची पळवापळवी होत असून साखळी योजना घोडवरून वळवण्याचा प्रयत्न काही जण करीत आहेत. ही योजना राबवली तर घोड लाभक्षेत्र वाळवंट बनेल अशी भीती व्यक्त करत नागवडे यांनी या विरोधात कारखाना ठाम भूमिका घेईन असं स्पष्ट केलं. या संदर्भात स्थानिक आमदारांनी देखील पुढाकार घ्यावा अशी मागणी त्यांनी केली.
सहकारी साखर कारखान्याची साठावी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी पार पडलेली आहे. सभासदांनी जवळजवळ तीस सभासदांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित करण्याचं काम केलं. तर सर्व प्रश्नांना संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी योग्य प्रकारचं त्यांचं समाधान करण्याची उत्तरं देण्याचं कामसुद्धा या ठिकाणी संचालक मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. आज जिल्ह्यामध्ये नागवडे सहकारी साखर कारखान्याचा कारभार हा निश्चित चांगला आहे. सभासदांना वेळच्या वेळी ऊसाचे पैसे वर्ग केले जातात, कामगारांचे पगार वेळेवर दिले जातात, बँकेचे हप्ते वेळेवर दिले त्या ठिकाणी दिले जातात. अलीकडच्या काळामध्ये परिसरामध्ये खाजगीकरणाचे कारखाने वाढल्यामुळे आणि नागवडे कारखान्याला या ठिकाणी ऊसाचं गाळप थोडंसं कमी होत असल्यामुळे आमच्या थोड्याशा अडचणी या ठिकाणी वाढत चाललेल्या आहेत आणि म्हणून या निमित्तानं सभासदांना विनंती केलेली आहे. येणारा गळीत हंगामसुद्धा अतिशय कमी आहे. सभासदांनी जास्तीत जास्त ऊस हा आपल्या कारखान्याला दिला पाहिजे. आपल्याला कुठेतरी कांद्याचं किंवा इतर पीक घ्यायचं म्हणून आपण घाई करतो आणि त्याच्यामुळे निश्चित आपल्याला या ठिकाणी अडचणी निर्माण होतात आणि म्हणून जास्तीत जास्त गाळप होणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्या पद्धतीनं हा कारखाना आपला आहे, सभासदांचा आहे आणि सहकार टिकला तरच उद्याच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना मदत होणार आहे. अशा प्रकारची भावना ठेवून संचालक मंडळाने यावर्षी काही महत्त्वाचे निर्णयसुद्धा ऊस तोडणीच्या बाबतीमध्ये, वाहतुकीच्या बाबतीमध्ये, इतर बाबतीमध्ये सुद्धा घेतलेले आहेत. आणि म्हणून चालू गळीत हंगामामध्ये ऊस जरी कमी असला तरी शेतकऱ्यांनी थोडंसं थांबून नागवडे सहकारी साखर कारखान्याला या ठिकाणी ऊस देऊन सहकार्य करावं अशा प्रकारचं आव्हान या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आम्ही सभासदांना केलेलं आहे.
आणि यावर्षी जो आम्ही तीन हजार पन्नास भाव जाहीर केला, दिवाळीपूर्वी सभासदांच्या खात्यावरती ते आमचे राहिलेले अडीचशे रुपये त्या ठिकाणी आम्ही वर्ग करण्याचं काम करणार आहोत. आणि सगळ्याच सभासदांचा आज नवीन जवळजवळ सात आठ हजार सभासद वाढलेत, अशा तीस हजार सभासदांना चांगल्या प्रतीची साखरसुद्धा वाटप आम्ही या निमित्तानं करणार आहोत. आणि म्हणून निश्चित आज ज्या पद्धतीनं आमच्या सर्व संचालक मंडळाने या ठिकाणी सभासदांना उत्तरं दिली, त्यांना सगळ्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम केलं आणि सभासदांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी सन्मान करून आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारचा दर दिल्या दिल्याबद्दल अभिनंदन केलं, त्याबद्दल सभासदांची सुद्धा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत. आणि अशाच पद्धतीनं खऱ्या अर्थानं हा कारभार चांगला कसा आणखी करता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे सर्वांचे त्या ठिकाणी राहतील. प्रश्न असा होता की साखळी योजनेसाठी त्या भागातील सर्व लोकांची मागणी ही विसापूरमधून आम्हाला साखळी योजना व्हावी अशा प्रकारची अपेक्षा होती आणि त्या पद्धतीनं विसापूर आणि चिखली अंतर फार कमी आहे, परंतु त्यांनी हा जो घाट घातलेला आहे की घोडवरून त्यांना पाणी द्यायचं आहे आणि ते पाणीसुद्धा ज्या वेळेस पाऊस झाल्यानंतर जे अतिरिक्त पाणी येणार आहे ते द्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारचा जो काही निर्णय झाला आहे त्याच्यामुळे भविष्यामध्ये घोडमध्ये जर पाणी कमी राहिलं तर या भागातला शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. मूळ आंदोलनकर्त्याची मागणी विसापूर असल्यामुळं आमचं म्हणणं आहे की तुम्ही ते विसापूरहूनच केलं पाहिजे. या भागातून करत असताना आमच्या भागातील सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी मोठा विरोध आहे, त्याच्यावरती सुद्धा शासनाला योग्य प्रकारे आम्ही चर्चा घडवून आणण्याचं काम करणार आहोत. लोकप्रतिनिधी सुद्धा त्या ठिकाणी लक्ष घालण्याची गरज आहे, अन्यथा लोकांचा रोष त्या ठिकाणी त्यांना भोगावा लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणून त्या निमित्तानं निश्चित आज सभासदांच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्हाला लक्ष घालण्याची वेळ आलेली आहे आणि आम्ही त्याच्यात लक्ष घालणार आहोत. निमगाव खलू या ठिकाणी जो सिमेंटचा उद्योग त्या ठिकाणी सुरू होतोय तो आमच्या भागामध्ये जवळजवळ दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये त्या उद्योगामुळे शेती नापीक होऊ शकते. जनावरांना, प्राण्यांना, माणसांना या ठिकाणी अनेक प्रकारचा आजाराचा सुद्धा संभव मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या प्रोजेक्टसाठी लागणारी वीजसुद्धा मोठ्या प्रमाणात लागणार आहे. मग तो अचानक तो प्रोजेक्ट झाल्यानंतर तालुक्याला विजेचा प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेडसावणार आहे. त्याचबरोबर जवळजवळ भीमेमधून या प्रोजेक्टसाठी रोज पाच लाख लिटरचं पाणी त्यांना पर डे लागणार आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर त्या प्रोजेक्टला पाणी लागत असेल तर त्या भागातला शेतकरीसुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी या सर्वसाधारण सभेमध्ये त्या भागातील शेतकऱ्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याचासुद्धा आम्ही या ठिकाणी ठराव केलेला आहे की त्या ठिकाणी हा प्रोजेक्ट होऊ नये याच्यासाठी सुद्धा या सभेचा आम्ही ठराव घेण्याचं काम केलेलं आहे आणि तो ठरावसुद्धा आम्ही शासनाच्या दरबारी मांडून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासमोरसुद्धा यासाठी आम्ही मिटिंग लावून चर्चा घडून हे आमच्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय चुकीचं आहे, ह्या भूमिकासुद्धा आम्ही ठामपणे त्या ठिकाणी मांडणार आहोत.
सभेदरम्यान अनेक सभासदांनी विविध प्रश्न मांडले असून त्यावर समाधानकारक उत्तरं देत कारखान्याच्या प्रगतीसाठी सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा नागवडे यांनी व्यक्त केली आहे. येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.